एखाद्या व्यक्तीकडे दुचाकी चालविण्याचा पक्का परवाना असेल तर त्याला मोटार चालविण्याचा शिकाऊ परवाना विनाचाचणी ऑनलाईन मिळतो. त्यासाठी त्याला प्रादेशिक परिवहन कार्यालयात जाण्याची आवश्यकता नसते. मात्र मागील काही महिन्यांपासून ऑनलाईन यंत्रणेतील तांत्रिक अडचणींमुळे अर्जदारांना आरटीओत हेलपाटे मारावे लागत होते. यावर अखेर तोडगा निघाल्याने अर्जदारांना शिकाऊ परवाना ऑनलाईन मिळण्यास सुरुवात झाली आहे. आरटीओच्या अनेक सेवा ऑनलाईन आहेत. या सेवेत वारंवार तांत्रिक अडचणी आल्याने नागरिकांना कार्यालयात हेलपाटे मारावे लागतात. अशा नागरिकांची लूट मध्यस्थ करतात. आरटीओत मध्यस्थांकडून सुरू असलेली लूट आणि गैरप्रकारांबाबतचे वृत्ताने दिले होते. त्यानंतर याबाबत पावले उचलण्यात आली आहेत. नागरिकांना ऑनलाईन सेवा मिळाव्यात आणि त्यांना हेलपाटे मारावे लागू नयेत यासाठी आरटीओकडून कार्यवाही सुरू झाली आहे. Vidarbha news bureau, Amravati.